कॉपीमुक्त परीक्षा यावर जे पत्रक आलेलं आहे त्यानुसार हॉल तिकीटवर दिलेल्या सूचनांचं वाचन विद्यार्थ्यांसमोर करावं असं सांगितलेलं आहे. तर मी हॉल तिकीटवरील सूचना वाचतोय, तुम्ही त्या लक्षपूर्वक समजून घ्याव्या. उमेदवाराने परीक्षेच्या प्रत्येक सत्रात हे प्रवेशपत्र जतन करावे व दर्शवणे आवश्यक आहे. त्याशिवाय परीक्षेसाठी परीक्षा परीक्षा कक्षात कक्षात प्रवेश नाकारला जाऊ शकतो. वेळापत्रक व अधिक माहितीसाठी W W dot Maha S S C board dot in या संकेतस्थळाला भेट द्या. परीक्षा परीक्षार्थ्याने प्रत्यक्ष पेपरच्या वेळेपूर्वी किमान तीस मिनिटे म्हणजे अर्धा घंटा अगोदर आपल्या निर्धारित परीक्षा कक्षामध्ये बैठक व्यवस्थेच्या ठिकाणी स्थानापन्न व्हावे. सकाळ सत्रामध्ये साडेदहा नंतर व दुपार सत्रामध्ये अडीच नंतर परीक्षा परीक्षा कक्षात परीक्षार्थ्यांना प्रवेश दिला जाणार नाही. परीक्षेसाठी पालन करावयाच्या सूचना. एक, परीक्षा सुरू होण्यापूर्वी एक दिवस अगोदर परीक्षार्थ्याने परीक्षा केंद्र उपकेंद्रावर ज्या ठिकाणी आपल्या परीक्षेची बैठक व्यवस्था केलेली असेल तेथे जाऊन त्याची खात्री करावी. परीक्षा सुरू होण्यापूर्वी दहा मिनिटे इशाऱ्याची घंटा होईल. तसेच सत्र संपण्यापूर्वी दहा मिनिटे अगोदर इशाऱ्याची घंटा होईल. परीक्षार्थ्यांनी अंतिम घंटेनंतर लिहिणे थांबवावे. पर्यवेक्षकांनी सर्व उत्तरपत्रिका गोळा करेपर्यंत परीक्षा परीक्षार्थ्यांनी आपले आसन सोडू नये. परीक्षार्थी खालीलपैकी कोणत्याही कारणाने कारवाईस पात्र राहील. अ पुस्तक, वही, कच्चे काम केलेला कागद किंवा त्यासाठी कागद, मोबाईल, डिजिटल घड्याळ, कॅल्क्युलेटर किंवा इतर इलेक्ट्रॉनिक उपकरण इत्यादी जवळ बाळगल्यास. ब परीक्षेदरम्यान इतर परीक्षार्थी परीक्षार्थ्याशी बोलल्यास अथवा संपर्क केल्यास. क उत्तरपत्रिका व पुरवणी स्वतःबरोबर घेऊन जाण्याचा प्रयत्न केल्यास. ड केंद्र संचालक, उपकेंद्र संचालक, पर्यवेक्षक यांनी केलेल्या सूचनांचे पालन न केल्यास. त्यानंतर परीक्षार्थ्यास परीक्षा काळात परीक्षा परीक्षा कक्ष सोडून बाहेर जाता येणार नाही. अपवादात्मक परिस्थितीत परीक्षागृहातून बाहेर जाण्याची संमती दिल्यास उत्तरपत्रिका आणि प्रश्नपत्रिका पर्यवेक्षकाकडे जमावी करावी लागेल. परीक्षार्थ्याने त्यांना देण्यात आलेल्या प्रत्येक उत्तरपत्रिकेवर व पुरवणीवर आपला बैठक क्रमांक अंकी आणि अक्षरी आणि इतर तपशील विहित जागेत लिहावा. उत्तरपत्रिका किंवा पुरवणीवर इतरत्र आपल्या बैठक क्रमांक अंकी किंवा अक्षरी रूपात लिहिल्यास किंवा आपली ओळख इतर कोणत्याही रूपात केल्यास त्या परीक्षार्थ्याची संपादन रद्द समजण्यात येईल. परीक्षार्थ्याने उत्तरपत्रिकेवरील आतूस आतील बाजूस दिलेल्या सूचना वाचून त्याचे काटेकोरपणे पालन करावे. ठीक आहे, सर्वांना समजल्या सूचना?